खोपोलीत बहुमताने विजयी हा महायुतीचाच होणार, कुलदीपक शेंडे यांचा शब्द.
खोपोलीच्या जनतेला माझा हाच एक विश्वास आपल्या माध्यमातून देत आहे की आम्ही जे सर्व शिवसेना, बी जे पी आणि आर पी I युतीच्या मार्फत जेवढे उमेदवार उभे आहेत प्रभाग पंधरा, टोटल पंधरा प्रभागामध्ये, त्यांना सर्वांनी आपण आपले बहुमोल बहुमोल मत द्यावे आणि प्रचंड मताने मी नगराध्यक्षाला सुद्धा उभा आहे आणि आमच्या उमेदवारांना सर्वांनी आपण निवडून द्यावे ही विनंती करतो. आता आम्ही गेले सात दिवस झाले प्र- खूप धाकटी पंढरी येथून नारळ फोडल्यानंतर जो काही आम्हाला प्रतिसाद मिळत आहे तो अत्यंत खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे की जेथे तेथे सर्व ठिकाणी जाऊन अ, फटाक्यांची आतषबाजी असेल, त्याचबरोबर रांगोळ्या काढलेल्या असतात. बऱ्याच समय लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणून समजत आहे की येणारा पर्व हा खोपोलीच्यासाठी विकास पर्व शिवसेना बीजेपी आरपीआय युतीमार्फत विजयाची अ, झेंडा रोवूनच येणार आहे.